पूर्वा संदीप भामट.
हां, मग गावची मुलगी आहे ना? हां, मग गावची मुलगी हुशार आहे मुंबईपेक्षा, एवढं नक्की. हां, मग <laughs> ती राग रागाने गेली, रागाने गेली, रडली. हा बाबा हुशार आहे, हुशार आहे, हुशार आहे. नमस्कार मित्रांनो, महाकोकणच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज थोडा वेगळा आपल्याला व्हिडिओ बनवायचा आहे. आज आपण करत आहोत ते मोटर ब्लॉगिंग करत आहोत. तर आता आपण निघालो आहोत ते हातिवले या गावामध्ये निव निघालो आहोत. मला कॉल आहे टी व्ही रिपेअरिंग करण्यासाठी, तर आपण आता तिकडे निघालो आहोत. तर जाता जाता आपण हे जे पावसाचे दिवस आहेत, तसं पावसाचे दिवस म्हणता येणार नाही, हा मे महिन्यातला पाऊस म्हणता येईल. अजून मे महिना चालू आहे, आज आहे पंचवीस तारीख. तर वातावरण पाहत आहे पूर्ण बदलून गेलेलं आहे. जवळजवळ वीस तारखेपासून पाऊस पडत आहे. पाऊस तसा जास्त मुसळधार नाही, मध्येच एखादी सर मुसळधार पडते आणि त्यानंतर हे रिमझिम रिमझिम पाऊस चालूच आहे. आता देखील रिमझिम रिमझिम पाऊस पडत आहे. तर आता आपण आहोत ते हायवे नंबर सतरावर आणि आपला ब्लॉग सुरू केलेला आहे तो आपण एस टी डेपोपासून आपण ब्लॉग सुरू केलेला आहे. तर आता आपण हायवे नंबर सहासष्टवरून आपण आता हातिवले या गावी निघालो आहोत. तर पाहूया आपण निसर्गाचा देखील आनंद घेऊया. आता सांगायचं झालं तर सकाळचे टाईम बघतो, सकाळचे अकरा वाजून चव्वेचाळीस मिनटं झालेले आहेत आणि आता आपण शूट करत आहोत ते ॲक्शन कॅमेरावरून करत आहोत. आपण आता आहोत ते राजापुरातील मोठ्या ब्रिजवर आहोत. बरेच दिवसानंतर आपण हा मोठ्या ब्रिजवरील आपण व्हिडिओ करतोय. तर खालीकडे आहे अर्जुना नदी, आता आपल्याला दिसणार नाही कारण आपण आता मोटरवर आहोत.
आणि मित्रांनो आता इलेक्ट्रॉनिक्स वस्तू आहेत त्या पावसातूनच जास्त बिघडतात, कारण त्यांच्यावर हवामानाचा जास्त परिणाम होतो. कारण एकदा का पावसाळा संपला म्हणजे साधारण दिवाळीनंतर इलेक्ट्रॉनिक्स वस्तू कमी बिघडतात, प्रमाणात बिघडतात, कारण त्यांना वातावरणाचा जास्त फारसा परिणाम होत नाही. परंतु पावसाला पावसाला सुरुवात झाली की चार पाच दिवसातच टी व्हीची कामं वगैरे निघायला लागतात, कारण वातावरण चेंज होऊन जातं, त्याचा परिणाम इलेक्ट्रॉनिक्स पार्टवर होतो. तर आता आपण निघालो आहोत ते टी व्ही रिपेरिंग करायसाठी निघालो आहोत हातिवले गावामध्ये. जाता आता आपण निसर्गाचा आनंद घेत आहोत. थोडं पुढे गेल्यानंतर इथे कुंभारवाडी धबधबा आहे. आता तिथे एक गाडी पार्क करून ठेवली आहे, त्यामुळे आपल्याला धबधबा व्यवस्थित दिसणार नाही, परंतु आता आपल्याला इथून जे कॅमेऱ्यातून दिसेल तेवढा आपण पाहूया. आणि त्यानंतर आपण यावर एक स्पेशल व्हिडिओ आपण दरवर्षी बनवतोच, पण अजून काय पावसाला सुरुवात झाली नाही, त्यामुळे धबधबा तसं काय फारसा मोठ्याने वाहत नाही आहे. तर मित्रांनो आपण आता आलेलो आहोत ते गंगा तिठ्यावर आलेलो आहोत. हा इथे गंगा तिठा आहे, राजापूरची जी प्रसिद्ध गंगा आहे, जी दर दर जी दर तीन वर्षांनी येते. तर हा इथून रस्ता आहे. इथून जवळजवळ दीड किलोमीटर अंतरावर ही राजापूरची गंगा आहे. आणि हे अंतर आहे राजापुरातून जवळजवळ दीड किलोमीटर, म्हणजे जवळजवळ तीन किलोमीटर अंतर आहे राजापुरातून गंगेवर जाण्यासाठी. तीन ते साडेतीन किलोमीटर अंतर होईल. तर मी आता जवळजवळ प्रत्येक व्हिडिओमध्ये मी सांगतो आहे, जवळजवळ वीस तारखेपासून जो मी व्हिडिओ बनवत आहे त्या प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगतो आहे की आम्हाला अजून ह्या वीस तारखेपासून ऊन हे पाहायला मिळालं नाही, कारण सूर्यप्रकाश पाहायला मिळाला नाही, कारण असंच वातावरण आहे अगदी दिवसभर. आता थोडे पुढे गेल्यानंतर इथे पवार इलेक्ट्रॉनिक्स तसंच नाश्त्याची सोय वगैरे इथे नाश्ता सेंटर आहे. आमच्या राजापूरचे पवार इलेक्ट्रॉनिक्स त्यांनी आता इकडे दुकान टाकलं आहे, पाहताय. राजापुरातून हातिवले हे गाव सात किलोमीटर अंतरावर आहे, त्यामुळे फारसं लांब नाही आहे.
इकडे पाहताय उजव्या बाजूला हॉटेल ग्रीन पार्क आहे, जे पुढे अंकिता पॅलेस आहे त्यांचंच हे हॉटेल आहे. पाहताय तिथे संध्याकाळच्या वेळेमध्ये भरपूर लक्झरी वगैरे थांबलेले असतात. आणि पुढे हॉटेल अंकिता पॅलेस आहे. आणि जे राजापूरला जे पूर्वीचं होतं अंकिता हॉटेल, त्याच बंधूंनी हे हॉटेल इकडे बांधलेलं आहे. आणि मित्रांनो आता पाऊस पडलेला आहे हायवेवर, आता गाड्या चालवताना खूप सांभाळून गाड्या चालवा, काळजीपूर्वक गाड्या चालवा, कारण थोडंसं हे रस्ता आहे, हा जो रस्ता आहे कॉन्क्रीटचा रस्ता आहे, हायवे बनवलेला आहे, त्यामुळे साईड पट्टीवर साईडला वगैरे असं शेवाळी वगैरे पकडते, त्यामुळे स्लिपी होतो रस्ता. गाडी जर तुम्ही ब्रेक मारलात तर लगेच घसरू शकते, त्यामुळे अपघात होण्याची शक्यता असते. त्यामुळे गाडी चालवताना अगदी सांभाळून गाडी चालवा, कारण आपली काळजी आपणच घ्यायची आहे. कारण बरेच अपघात होत असतात हायवेवर, त्यामुळे वाहनं चालवताना सांभाळून आणि काळजीपूर्वक चालवा. आता आपल्याला जिथे जायचं आहे टी व्ही रिपेअरिंग करायसाठी ते आता जवळच अंतर आहे. आता इथे इथून जवळजवळ आता फक्त पाचशे मीटर ते आठशे मीटरवर अंतर आहे. पावसातून ॲक्शन कॅमेऱ्याचा फायदा एक असतो की आपण भर पावसामध्ये सुद्धा तो वापरू शकतो, कारण त्याला I P sixty eight, I P sixty seven हे रेटिंग असतं, त्यामुळे पावसाचा परिणाम होत नाही, पाणी आत जात नाही. तसंच आताचे मोबाईलसुद्धा आपल्याकडे आहे तो सुद्धा तसंच आहे, I P sixty eight rating आहे, त्यामुळे आपण पावसामध्ये सुद्धा आपण शूट करू शकतो. परंतु एकच त्याचा तोटा होतो की लेन्सवर थेंब पडले की पुढे ब्लर होतं, तेवढी काळजी घ्यावी लागते सारखी, थोड्या थोड्या वेळाने लेन्स साफ करावी लागते आपल्याला. आपण आता आलो आहोत ते हातिवला येथील गांगो मंदिर, समोर पाहतात हातिवला येथील गांगो मंदिर आहे. तर मंडळी आपण आता हातिवल्यात आलोच आहोत, तर इथे जो मंदिर आहे गांगेश्वर मंदिर, त्या मंदिराचं आपण दर्शन पण घेऊन जाऊया. याचं उद्घाटन झालं ते पाच मे दोन हजार चौदाला झालेलं आहे.
पाहताय सुंदर असं मंदिर बांधलेलं आहे गांगेश्वर देवाचं. आपण आता देवाचं दर्शन घेऊया, श्री गांगेश्वर पावनाई मंदिर हातिवले. तर आपण आता मित्रांनो गांगेश्वर देवाचं दर्शन घेतलेलं आहे. इथे आपण आता नंदीचं दर्शन घेऊया. पाहताय खूप सुंदर अशी नंदी देवाची मूर्ती आहे. तर हे गांगेश्वर मंदिर हे शिवशंकराचं स्थान आहे, होय ना हो? तर चला तर आपण आता जाऊया पुढील कामाला. आणि आपण आता आलो आहोत ज्यांच्या घरी टी व्ही रिपेअरिंग करायची आहे त्यांच्या जवळपास आपण आलेलो आहोत. आता ही जी घरं लागतात तिथेच आपण आता आलेलो आहोत. इथेच आपल्याला जायचं आहे टी व्ही रिपेअरिंग करायसाठी. भामले म्हणून गाव नाव आहे त्यांचं, हे बघा इथेच वाट बघतायत. काका लाईट आहे काय?
भरपूर आहे.
हो काका लाईट आहे काय?
हा हा, लाईट आहे.
आहे ना, बरं झालं.
नाही, लाईट आहे.
वाट बघतायत काका आमचे.
हो, कमूनच नाही ना माझी काय का.
हा हा किती दिवस झाले टी व्ही बंद आहे?
टी व्ही आता म्हणजे सतरा पा सतरा पासून, म्हणजे सतरा तारखेला आम्ही मुंबई गेलो ना, चार दिवस होतो तिकडं आणि मंगळवारीच आम्हाला वाटतं आलो.
होय. हा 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 हा
मग म्हटलं आता फोन करून बघूया तुम्हाला.
हा तर यायला थोडासा उशीरच झालाय.
काय काय नाही.
आहे काका त्यांच्याकडे आपण आता टी व्ही रिपेअरिंग करायला आलेलो आहोत. चला पाहूया. या लाईट लावा. हा पहा टी व्ही, काका लाईट लावतायत.
हे बघा, हे टी व्ही, हे पहिल्यातले टी व्ही आहेत, सी आर टी बेस, कारण हेच टी व्ही जास्त चालतात. कारण आता जे एल ई डी वगैरे आहेत त्या गावामध्ये जास्त प्रमाणात चालत नाहीत, कारण वातावरण चेंज होत असतो, त्यामुळे टी व्ही त्या लगेच रिपेअर कराव्या लागतात आणि बिग बिघडतात देखील लगेच. तसंच इकडे लाईटचा देखील खूप प्रॉब्लेम असतो गावामध्ये, त्यामुळे ला ह्याच टी व्ही आहेत त्या रफ अँड टफ आहेत आणि चांगल्या चालतात गावामध्ये. त्यामुळे बऱ्याच ठिकाणी अजूनही ह्या जुन्यातल्या टी व्ह्या बरीचशी लोकं वापरत आहेत, कारण त्यांना परवडतं, कारण रिपेअर त्या रिपेअर होतात, परंतु एल ई डी आहेत त्या डिस्प्ले एकदा गेला की तो फेकून द्याव्या लागतात, बारीक सारीक काम असेल तरच होतो. तर आता आपण रिपेअर करणार आहोत. तर मित्रांनो आता आपण टी व्ही खोललेला आहे आणि या टी व्हीमध्ये एक पॉवर सप्लायचा प्रॉब्लेम होता, तो आपण आता सॉल्व केलेला आहे.
बघ पिंटू.
टी व्ही चालू केलेला आहे. आणि ह्या इकडे तो नाव सांग,
हम्म, बोल. नाव सांग.
काय काय
भामट.
नाव नाव सांग.
सूर्यकांत भामट.
सूर्यकांत भामत.
तुझं नाव सांग.
कोणता माझा?
हा सांग ते बघ.
तू वडिलांचं नाव सांगतोयस? वडिलांचं नको सांगू, तुझं नाव सांग.
वडिलांचं नको, तुझं सांग.
सूर्यकांत भामट.
देवेंद्र.
देवेंद्र सूर्यकांत भामट.
सूर्यकांत.
देवेंद्र सूर्यकांत भामत. मुलगा खरोखर छान आहे, अगदी शरीरयष्टीने वगैरे व्यवस्थित आहे, परंतु शाळेत जात नाही.
<laughs> आता झाला.
शाळेत का नाही जात तू?
आता ते मास्तर येणार.
इकडे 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 ये ये बाबा पुढे.
जा, ते बघ ना, ते बघ टीव्हीवर फोटो काढ.
तू शाळेत का नाही जात?
नाही.
हा आता जाणार उद्यापासून?
नाही. नाही.
नाही जाणारच नाही शाळेत.
<laughs>
का नाही जाणार तू शाळेत? कारण तरी सांगशील का जात नाही शाळेत?
का जात नाही? मास्तर मारतात.
आई बाबा पाठवत नाहीत?
नाही.
पाठवतात ना, कारण माहिती आहे मागे पण मी आलो होतो, आई बाबा तुला पाठवतात शाळेत, पण तू जायला मागत नाहीत.
नाही.
हा बघा एवढा चांगला असा चांगला मुलगा आहे अगदी, पण शाळेत जायला कंटाळा करतो.
थांब, खुर्ची हलवू नको.
हा, आणि मोबाईलला वगैरे असतोच की नाही मोबाईलवर?
नाही ते नाही, त्याला ते नाद नाही.
हा बघ,
मोबाईलचा पण नाद नाही,
ते नाही.
बघतो मी मोबाईल.
बघतो मोबाईल
हा
मोबाईल बघतो.
मग.
बघतो तो, पण त्यातला नाद कमी त्याला.
हम्म. बाबा शाळेत जायचं ऐकला, कारण आताच्या जीवनामध्ये शाळेशिवाय शिक्षणाशिवाय काय अर्थ नाही.
शाळेशिवाय व्यर्थ नाही.
इकडे बघ, शिक्षण हा महत्त्वाचं आहे.
बघ तिकडे बघ, तिकडे बघ.
मग तू मोठा झाल्यावर काय करणार मला सांग? हा मोठा झाल्यावर तू करणार काय?
काय करणार?
मग शिकायला शिक्षण महत्त्वाचं आहे ना? होय होय की नाही सांग? नाही म्हणतो. <laughs> आता काय बोलणार पुढे?
अहो बाकी डोकं लय भारी आहे त्याचा.
हा
हा एकदा वस्तू बघल ना, ती मागतली तर बरोबर आणून देणार.
हा
हा आणि कुठं आहे ती बरोबर त्याला माहिती.
हम्म. मग काय मग देवेंद्र?
पण एवढाच एकच नाद त्याला हा शाळेचा नाही.
हा हा पावसात खेकडे वगैरे पकडायला गेलास की नाही?
बस शाळा म्हटली नाही.
हा नाही.
खेकडे पकडायला गेलास? इकडे मिळतात खेकडे?
आता बाहेर धावतात, Maharastra बाहेर धावतात.
होय होय.
होय.
तू नाही जात?
त्या
मग खातोस?
हा नाही, मी खात नाही.
नाही खात?
मच्छी खातो.
फक्त मच्छी खातो, खेकडे नाही खात.
हां ठीक आहे. तर आपला टी व्ही चालू झालेला आहे. आता टेस्टिंगला पण ठेवला आहे. हा बघा टी व्ही, तो आरशात बघा दिसतोय. हां मित्रांनो, आता काकांची टी व्ही चालू झालेला आहे. तर आता आपण आता बाजूला दुसरा टी व्ही आहे तो पाहायला जाणार आहोत रिपेअर करायला. देवेंद्र, काय कसा वाटला टी व्ही?
होय. हो, चांगली ती.
चांगले चालते ना?
होय.
हां हां, चला आता देवेंद्रच्या घरी जायचं आहे टी व्ही पाहायसाठी. त्यांचा पण टी व्हीला प्रॉब्लेम आला आहे, तो पाहूया काय प्रॉब्लेम आहे तो. चला काय हो मग, चला मंडळी आपण आता बाजूच्या घरामध्ये जाऊया. पाहता हे पावसाचं वातावरण असल्यामुळे थोडं चिखल आहे जवळजवळ, पाणी आहे जिकडे तिकडे. आणि आपला बघा कॅमेरा, हा आपला आहे ॲक्शन कॅमेरा. आता आपण मोबाईलवरून शूट करत आहोत आणि ज्यावेळेला आपण मोटरवर असतो, सायकल मोटरसायकलवर, त्यावेळेला आपण ॲक्शन कॅमेरा यूज करतो. तर आता आपण आता देवेंद्रच्या घरी आलेलो आहे. देवेंद्र, हां हां, ते शिडी लावलं आहे म्हणजे डिशचा प्रॉब्लेम असावा. तर आपण डिशचा प्रॉब्लेम बघूया काय आहे तो. हां, हे बघा छोटी इकडे मोबाईलवर आहे तो ना, अभ्यास करत नाही, मोबाईलवर असतात. आता मोबाईल लपवते आहे. नाव नाव सांग, नाव सांग तुझं, नाव सांग.
सांग. ही शुभ्रा संतोष भामत, ही सं अं, काय ते पूर्वा संदीप भामत.
मामा. संदीप.
हां हां, आता तुम्हाला ते टी व्हीवर दाखवणार आता आम्ही.
हा, आता टीव्हीवर जाणार.
हां हां,
अरे देवा, आता काय करायचं?
आता मोबाईलवर बघावं लागेल तुम्हाला.
आता बाळू काका म्हणणार ह्या बहुतेक कुणीतरी व्हिडिओ कॉल केला.
हां हां, आता तुझे पप्पा तिकडे बघत असतील मुंबईला, मुंबईला असतील ना पप्पा?
होय, याचा पप्पा मुंबई आहे, ह्याचा पप्पा इथं आहे.
हां, मग मुंबईला पप्पा बघतील तुला आता, मोबाईल घेऊन असते आमची मुलगी.
होय.
हा,
सुब्राचो मुंबई आणि पूर्वाचो इथं आहे.
हां हां, होय काय? हां हां,
आईला पिंटू तो पण जा.
आता
मग आता अभ्यास अभ्यास करणार की मोबाईल घेऊन राहणार सांग मला आधी.
सांगा.
काय करणार?
अभ्यास करणार म्हणा.
अभ्यास.
अभ्यास करणार ना? आता तुझं नाव ते तोंडाने सांग, नाव सांग तुझं, तुझं नाव सांग, नाव सांग.
तू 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 काय करणार? तू काय सांग? तुझं नाव सांग पूर्ण, पूर्ण नाव सांग. बघ, मी नाही म्हणायला.
असं नाही करायचं,
असं नाही का नाव सांगायचा.
नाव सांग, नाव सांग.
नाही तर मग टी व्हीवर दाखवणार आम्ही. बघ आता पोलिसांना दाखवणार ना, तर पोलिसांना.
तू सांग, तू सांग.
हां सांग, नाव सांग तुझं.
नाव सांगा मग काय नाही म्हणणार.
तुझ्याच बरोबर, तुझ्याच बरोबर.
हां सांग, नाव सांग. तू शाळेत नाव सांगतेस ना?
तुझं नाव सांग बघ. सांग, सांग. तू गुरुजींका सांगतेस ना नाव?
हां तसं नाव सांग.
पूर्वा बोलत
शा
तुझ्या टीचर, तू टीचर, तुझ्या टीचरला सांगतेस ना?
बोलणारच ना.
मग सांग.
सांग सांग लवकर सांग. हां मी नाही, तुझं नाव सांग बाय.
अगं
पूर्वा संदीप मामा.
हां, मग गावची मुलगी आहे ना?
हा,
हां, मग गावची मुलगी हुशार आहे मुंबईपेक्षा, एवढं नक्की. हां मग <laughs> ती राग रागाने गेली, रागाने गेली,
ही अडी, ही अडी. अरे देवा.
<laughs> रडली.
हा बाबा हुशार आहे, हुशार आहे, हुशार आहे. यांची पण टी व्ही त्यातली जुन्यातलीच टी व्ही आहे, कारण ह्या टी व्ही चांगल्या चालतात गावामध्ये. इथे आता नेटचा प्रॉब्लेम, नेटचा म्हणजेच सिग्नलचा प्रॉब्लेम आहे, तो आपण आता सॉल्व्ह करणार आहोत. तर चला आपण बाहेरच जाऊया, डिशकडे जाऊया. तर मित्रांनो आता सॅट सॅटेलाईट फाइंडरच्या मदतीने आता आपण डिश सेट केलेली आहे. इकडे वरती डिश आहे घरावर, ही पाहताय, ते आपण सेट केलेली आहे. थोडासा ह्या झाडांचा प्रॉब्लेम येतो आहे, त्यांना सांगितलं आहे मी, कारण डिशच्या समोरील बाजू आहे ती ओपनच पाहिजे असते. तर आता आपण आता टी व्ही जाऊन बघूया. आता दिसतंय. तर मित्रांनो आता आपला टी व्हीचं काम झालेलं आहे, म्हणजे डिशचं काम झालेलं आहे. आता आम्ही निघत आहोत राजापूरला. तर देवेंद्रचा टी व्ही तयार झालेला आहे, व्यवस्थित दिसतो ना व्यवस्थित देवेंद्र? हां, तर चला आता आम्ही निघत आहोत राजापूरला. आणि ही पूर्वा, पूर्वा मगाशी मस्त बोललीस, हां आता रडायला लागली. चला आम्ही आता निघतोय. तर आता पाऊस पण आता भरून आलाय बघा, सर्व काळोखी झाले आता. हे बघा सगळे आता काळोखी झाले जवळजवळ. आता दुपारचे साडेबारा वाजलेले आहेत. हो साडेबारा वाजले आहेत. आणि साडेबारा वाजतानाचं जे ऊन असतं मे महिन्यामध्ये, कडक ऊन असतं, त्यावेळेला आता पाहताय आपण पावसाने एकदम काळोखी झालेली आहे. आणि आपण आहोत ते आता धावडेवाडीमध्ये आहोत. आणि हा जो रस्ता आहे तो पुढे विखारे कोकणात गेलेला आहे. तर मित्रांनो आता व्हिडिओ आता इथे थांबवतो आहे. तर गावातला व्हिडिओ पहा, आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो. आणि पावसाळा सुरू होतो आहे त्यावेळी काळजी घ्या. काका शेताचं काय, शे शेती अजून चालू नाही झाली
नाही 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 अजून.
अजून? शेती तुमची शेती आहे? हां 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 हां. आता पाऊस कंटिन्यू झाला आहे की आता जा मध्ये जायला असं वाटतंय?
आता बघूया.
हां काय सांगताय वा, निसर्गाचं काय सांगू शकत नाही.
नाही, कारण केरळला पाऊस अजून उतरला नाही ना.
केरळला पाऊस नाही उतरला अजून. होय. तर असं गणित मानलं जातं कोकणामध्ये की केरळला जर पाऊस आला आणि तो जर कंटिन्यू चार दिवसानंतर केरळला पाऊस पडल्यानंतर चार दिवसांनी आपल्या कोकणामध्ये पा पाऊस येतो. तर असं साधारण एक गणित मानलं जातं. तर व्हिडिओ आता इथे थांबवतो आहे. धन्यवाद मित्रांनो, धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.